धामणगावच्या भाजप उमेदवार प्रताप अडसड त्यांच्या बहिणीवरती हल्ला झालेला आहे. असे 4-5 हल्ल्याचे प्रकार घडलेले आहेत.
नाही, हे चुकीचं आहे, दुर्दैवी आहे. महाराष्ट्रात असं कधी होत नव्हतं. निवडणूक आम्ही लढलो कित्येक वेळेस, लढणारे एकमेकांविरोधात लढणारे उमेदवार आम्ही संध्याकाळी एकत्र जेवण केल्याच्या घटना मागच्या काळात घडलेल्या आहेत. पण आता अशा पद्धतीनं हल्ले होणं, तेही जीवितावर हल्ले होणं, ठीक आहे, शाब्दिक हल्ले एकमेकावर होणं विचाराचे, याला काही हरकत असायचं काही कारण नाही, परंतु असे शारीरिक हल्ले होणं कोणावरही, अनिल देशमुखावर आला, जे राज्याचे गृहमंत्री झाले, हे तर भयानक आहे. कोणी केले असेल अशा लोकांवर तुम्हीच विचार करा. मी कोणाला आरोप केला तर पुन्हा आरोप केला असं होईल, परंतु अशा लोकांवर हल्ले होतात. राज्याचे गृहमंत्री राहिलेल्या माणसावर हल्ले होतो. इथं जिल्हा परिषद सदस्य राहिला जो भाजपचा होता, आता अपक्ष उभा आहे. आता भाजपचा होता ना अपक्ष उभा आहे म्हणून हल्ला झाला. चौकशी झाली पाहिजे,
नाशिकमध्ये नाशिक विधानसभा मतदारसंघ जो आहे,
अनिल देशमुखांच्या बाबतची चौकशी करावी.
बिलकुल झाली पाहिजे, कारण भारतीय जनता पार्टी खोटा आम आणते. मला असं वाटतं आताच्या घडीला भारतीय जनता पार्टी या राज्यात कुठेही विजयाच्या जवळ पोहोचू शकत नाही, म्हणून अशा पद्धतीनं हल्ले करून शेवटच्या 2-3 दिवसात विरोधकाला नामोहरम करण्याचा प्रयत्न होतो. परंतु आम्ही कच्च्या गुरुचे चेले नाही आहे. अशा हल्ल्यानंतर ताकदीनं काम करू आणि भारतीय जनता पार्टीचा या गद्दार शिंदे आणि पवार गटाचा 100% पराभव करू.
बरं, कालच्या ज्या तुम्ही जे सांगितलं कालच्या घटनेत, त्यात पोलीस आयुक्तांचा संबंध कसा येतो? कसं वाचवलं म्हणताय तुम्ही?
हे पहा, यथा राजा तथा प्रजा. पोलीस आयुक्तांचंच याच्याकडे दुर्लक्ष करायची सूचना असेल तर संबंध कसा? मी म्हणतो नाही पोलीस आयुक्तांनी केलं असं थोडी म्हटलं मी, पण मग अशा ठिकाणी ताबडतोब जर तुम्ही म्हणता 4 दिवसापूर्वीचा व्हिडिओ, तर 4 दिवस पोलीस आयुक्त झोपले होते का? पोलीस यंत्रणा झोपली होती का? हा माझा प्रश्न आहे ना. जर असा व्हिडिओ आला कुठून तर त्याची चौकशी होत नाही. त्याचे माणसं काय बाहेरचे, संभाजीनगरातले, त्याच भागातले, उचलून टाकलं पाहिजे ना जेलमध्ये. 2 दणके दिले पाहिजे. ज्याला गरज नाही त्याला दणके देता तुम्ही, ज्याला गरज आहे त्याला देत नाही.
एक निवडणूक आयोगाने शिंदेंना नोटीस.
आपल्याकडे जसा काल पैसे वाटपाचा राडा झाला, त्याच स्वरूपाचा राडा नाशिकमध्ये सुद्धा झाला. तिथे गणेश गीते होते पवार गटाचे, तर त्यांची कार्यकर्त्यांनी गाडी फोडली, त्यांच्या कार्यकर्त्यांनी समोर त्यांची गाडी फोडली, असा सगळा राडा झाला. आपल्यासारखाच प्रकार नाशिकमध्ये झाला.
सेम केस आहे. गणेश गीते हा भारतीय जनता पार्टीचा नेता होता, स्थायी समितीचा नाशिकचा चेअरमन होता, त्या मतदारसंघात तो इच्छुक होता, त्याला तिकीट मिळाले नाही. राहुल ढिकले जे आहे त्याच्या विरोधात शरद पवार पक्षांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून तो लढत आहे आणि आता लढत असताना भारतीय जनता पार्टीतूनच तो गेलेला आहे, भारतीय जनता पार्टीच्या विरोधातच तो लढतोय.
यंत्रणा कोणाला मदत करते मला वाटतं हे काय मी सांगण्याची गरज नाही.
पिंपळवाडीच्या सभेत आणि बिडकीनच्या सभेत तुम्ही आरोप केला होता की विलास भुमरेला बंकून मारहाण झाली, जोरदार मारलेले.
हो,
काल त्यांनी खुलासा केला की मी तोल गेला माझा आणि पडून गेला. नेमकं खरं काय आहे?
मला असं वाटतं याचा तपास व्हावा, पोलीस यंत्रणेने याचा तपास केला पाहिजे. जे हॉस्पिटल आहे त्यांनी MLC दाखल केली का, पोलिसांनी त्याचा तपास केला का? कारण पडल्यानंतर माणसाला कुठं मार लागतो आणि मारल्यानंतर कुठं मार लागतो, आम्ही हे दोन्ही धंदे केलेले, मारलेले पण आहे आणि मार पण खाल्लेला आहे. तेव्हा आम्हाला मार कुठं मारल्यावर कुठं लागतो आणि आपण मारल्यावर कुठं लागतो चांगलं माहिती.
मग तुमचं स्पष्ट म्हणणं काय?
मारला,
तुम्ही
विरोधकांनी मारलं, कोणी मारलं?
मी सांगतोय भोसले नावाचा कार्यकर्ता आहे, नाव पण घेतो ना मी.
आडनाव
विरोधकांनी कशाला मारला
कशावरून पण
त्याचा तपास पोलिसांनी करावा.
तुमची काय माहिती आहे?
त्यांना मारहाण केली एवढी माहिती आहे, कशावरून काय आता ते काय कॅमेरा समोर नाही सांगत.
ज्यांनी मारहाण केली त्यांनी तातडीनं एक राजीनामा पत्र पण लिहून पक्षाच्या त्या नेत्यांना पाठवलं आणि तुमच्या बरोबर सहभागी होणार असं सांगितलं.
हा,
त्यांच्याच पक्षातला माणूस होता तो मुस्लिम.
हे पहा, मी आता तुम्हाला सांगितलं की भोसले नामक व्यक्तीने काही कारणामुळे मारहाण केलेली आहे, चांगल्या पद्धतीनं मारहाण केलेली आहे. पडल्यावरचा मार आणि मारलेला मार, मी शिवसैनिक आहे, या दोन्ही गोष्टी आम्ही सहन केल्या आहे. आम्ही मारलेलं पण आहे आणि मार पण खाल्लेला आहे. त्याच्यामुळे कुठं मार लागतो आम्हाला चांगलं माहिती आहे, तसंच त्याला मारलेलं आहे.